आपण जाऊ आम्हाला आरामात 12ला बरोबर. आपण 12ला बरोबर जाऊ आम्हाला. मी जाणार नाही.
याचा झालाय, याचा पण झालाय, हा याचा पण झालाय.
झाला की पण तो कामाला नाही जात.
आम्ही गुपचूप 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 गुपचूप, असू दे असू दे.
काढून ठेवलं.
होते काय, सॉरी ब्रो. तर सगळ्यांचे interview झाले, सगळे एकदम मोठ्या मोठ्या कंपनीत कामाला लागलेले आहेत, फक्त मला सोडून.
फक्त ह्याला सोडून, तुला नाही, फक्त ह्याला सोडून.
हा पण एका याची उंची पूर्ण नाही.
ह्याला छोटा होता.
नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje, स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग तुम्ही बघितला असाल, तो पडलाय आणि आता मी निघालो घाई घाई ते जरा, तो मी बोललो होतो तुम्हाला interview म्हणून, तर interview ला आता निघालो आहे. घाई घाई ते मित्र खाली येऊन थांबलाय आणि उशीर झालाय मला आणि आता निघतोय, कारण काल मी कामावर गेलो तर रविवार होता आणि आज मी सुट्टी घेतली त्यासाठी. तर चला आता निघूया. आणि हो, आज आपण जातोय घरी संध्याकाळी, तर तेही तुम्हाला दाखवेन मी. आणि आता निघूया चला, आता जरा interview ला घाई आहे म्हणून जरा ब्लॉग पटापट बनवतोय. चला आता डायरेक्ट जाऊन गाडीवर बसूया आणि मग निघूया.
आपण जाऊ कामाला आरामात 12ला बरोबर. आपण 12ला बरोबर जाऊ कामाला. मी जाणार नाही.
याचा झालाय, याचा पण झालाय, हा याचा पण झालाय.
झाला की पण तो कामाला नाही जात आहे.
आम्ही दोघं भडकता इथं आता काय, दिल की धडकन बढ़ रही है.
अंडररायटिंग म्हणजे काय?
तू गप रे.
तुला सांगितलं की
गुपचूप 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 गुपचूप, असू दे असू दे.
टाळून ठेवला.
आम्ही टेन्शननी घुसमटलोय.
अरे ते सर लय विचारतात. ए सर लय विचारतात तुमचं कुठलं ग्रुप आहे?
यांचा झाला, हे खुश आहेत. हा किती?
गणपती बुधवारपासून सुट्टी आहे, उद्या कॉलेजला यायचा.
बघू.
हां, या नाही नका येऊ.
ट्राय कर.
4 तारखेला college चालू आहे, 3 तारखेपासून सुट्टी आहे, उद्या परवापासून. हां, विसर्जन किती?
अनंत चतुर्थी नाही.
नाही. नाही.
9 तारखेपर्यंत. 9 तारखेपर्यंत.
हां, बुधवारपासून 3 तारखेपासून सुट्टी आहे, 4 तारखेला college रेग्युलर चालू आहे.
म्हणजे 6 पासून यायचं.
हां, काल 6पासून यायचं.
6 पासून यायचं. काय झालं?
4 तारखेला college.
सॉरी सर, गलती हो गई सर.
4
काय नाही बोललो मी सर, गलती हो गई.
सर, चुकून ऐकलं तुम्ही.
कोणाचा मोबाईल आहे? काय करतोय बघ?
काय करणार?
सर 4 का 1 तारखेला येऊ.
वेद आणि झाला interview?
झाला बरोबर तुझा?
झाला तुझा?
कुठं आहे? कुठं तुझ्या पहिले कसा
माझा झाला.
रुद्राक्ष.
झाला याचा. अरे ह्याचा झाला माझ्या आधी, माझा पण झाला.
अरे मग राहिला कोण?
आम्ही रिलॅक्स. ह्याचा ह्या दोघं आहेत, आम्ही रिलॅक्स आता.
काय बोलला तू?
अरे तुमची
घेऊन पण फायदा काय होतो? त्याचा पेपर शेवटचा झाला नाही.
आज आमचा interview आहे आणि ही आमची गँग गँग आहे आमची. आणि ह्याने interview दिला नाही.
कान मारायला अख्ख्या भारतात. अरे ये
रुद्राक्षी लागणार आहेत मजबूत.
कट कर कट. तर मित्रांनो, मी आता इथे बसलोय कॉलेजच्या बाहेर. हा शिवम आहे इथं, मागाशी बघितलं असेल तो तिकडं अवधूत आहे आणि आम्ही बसलोय. आता आमचा interview चालू होईल. मी आलोय आता, बसलोय इथं, बघूया आता काय होतंय. interview आमचा थोड्या वेळाने चालू होईल. तो पण आहे, त्याचा बाकी आहे अजून, अवधूतचा बाकी आहे, माझा बाकी आहे, विक्रांत अजून यायचा आहे, बाकी सगळ्यांचे झाले. तर आता बघूया काय होतंय, चला.
माझ्या
हा एक असा ठेव, एक हात आणि असं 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 नॉर्मल नॉर्मली हात ठेव ना.
नको, तो नको तो.
प्रोफेशनल फोटोशूट. आमची तोंडा बघ, यांची काय, यांचा झाला आहे, आमची तोंडा बघण्यासारखी आहेत. हा रील्स बघतोय समोर. अरे काय रील सोडून, interview सोडून रील बघतोय.
काय चाललंय काय?
हे सगळे interview चा लॅपटॉप चोरून आले, तिथं घेऊन आले आणि त्याच्या.
मला कंटेंट भेटतो रे.
हॅलो जी, अजून आमचा काय interview झालाय नाही, आम्ही धडपडतो अजून interview साठी. आम्ही हा पहिले तुझा झाला नाही ना, हा विचार बघ ना, धडपडताय बाय interview. हे बघ, हे बघ, हे आई.
हाय हॅलो बाबा.
नहीं मेरे को चलता है.
तेरे को चलता है, मेरे को नहीं.
हॅलो हॅलो, सगळे मोठ्या कंपनीमध्ये सिलेक्ट झाले सगळे. हॅलो बोल, सगळे मोठ्या कंपनीमध्ये सिलेक्ट झाले, फक्त ह्याला सोडून.
बजाज एअरलाइन्स.
बजाज ये, इकडे दाखव ना, इकडे दाखव. बोल बोल.
होते काय? सॉरी ब्रो. तर सगळ्यांचे interview झालेत, सगळे एकदम मोठ्या मोठ्या कंपनीत कामाला लागलेले आहेत, फक्त मला सोडून. मी हा पण एका याची उंची पुरली नाही.
फक्त ह्याला सोडून, तुला नाही, फक्त ह्याला सोडून. ह्याला छोटा होता.
तर मित्रांनो, आता मी वर्गात बसलोय. आमचा पहिला वर्ग आहे कॉमचा. तर इथं कोण नाही आणि शिवम आहे इथं आणि तिकडे अवधूत आहे. म्हणजे दिसत नसेल तुम्हाला, माझा जरा लाईट प्रॉब्लेम आहे. तर interviewचा आता ह्याच्यानंतर अवधूत आहे, अवधूतनंतर मी आहे. तर टेन्शन आलं आहे भरपूर, बघूया. अरे ओम मध्ये तुझा कुठला बैल घातला नाही तो त्यांच्याकडे कुठला मथुर काय तरी माथुर काय मथुर त्यांचा बैल आहे.
कोणी? अरे नाही, ते नाव ठेवले नाही मग.
हां हां. तर आता बघूया काय होतंय. टेन्शन आले जरा, धकधक धकधक. मग मजा करत होतो मित्रांसोबत, तर सगळे गेले. आता इथं दोघं तिघं जण आहेत, तर टेन्शन आलं आहे. तर बघूया आता कसं काय होतंय. चला.
त्याच्यावरनं कुठं समजतं?
विसापूर, सॉरी, विसापूर, विसापूर.
इथे ए, मी तर नंबर नाव
हे तू काय करतोय?
ती गेली म्हणून. मी कुठं, मी इथंच आहे, तुला काही दिसत नाही काय?
अरे तू आधी पहिल्यांदा बघितलं तुला.
नाही रे, बघितलं.
एवढे दिवस फक्त थापटा लावली होती.
तू चष्मा तोडलास ना, तर मग परत ना, तूच तोडलास ना.
कुणी तोडला
interview आमचा संपला आणि बाकीचा एक दानिश फक्त वाटतं शेवटचा राहिला आहे, त्यानंतर मग तो पण येईल. तर आम्ही interview एंड केलेला आणि आता निघालो आहे घरी. घरी म्हणजे आता जाणार त्या साईडला, आपल्या त्या बाजूला, त्या बाजूला म्हणजे आपल्या गावी. तर आता या हातात आहेत आपले शीट आहेत, असाइनमेंट, गणपतीचा अभ्यास. तर तिघांचे घेतलेत. हे सगळे विसरून गेले, मला सोडून गेले आधी, त्यांना कामावर जायचं होतं कारण मी घेतली होती सुट्टी आज, तर त्यामुळे जरा प्रॉब्लेम झाला. तर आता हे घेतलेलं आहे आणि आता निघालो आहे. तर आता हा देणार आणि त्यानंतर घरी जाणार, मग माझ्या दादासोबत मी जाणार परत तिकडे गावी. तर चला आता तोही तुम्हाला दाखवतो, गावी जातोय तो. तर आता उद्यापासून मजा येणार आहे. उद्या ॲक्च्युली मला कामावर यायचं आहे, परवा आपलं आगमन, त्याच्यानंतर परत 3 दिवस कामावर, मग परत गौरीचं आगमन, त्यानंतर मग विसर्जन. तर चला आता निघूया. तर मित्रांनो आता आलो आहे घरी, घराच्या जवळ आहे आणि सोबत वडापाव आहे. वडापाव घेतले खाण्यासाठी आता, कारण घरी आई वगैरे कोण नाही. तर आता वडापाव वगैरे खाणार आणि दादा येतो त्याची वाट बघणार, नंतर मग डायरेक्ट जाणार घरी. तर तेही तुम्हाला दाखवतो. तर चला आता वडापाव खातो, घरी जातो, आंघोळ वगैरे करतो आणि मग निघूया परत.
तर मित्रांनो, मी आता हे घराच्या पाठी आलो मगाशीच, 5 मिनटं झाली. तुम्ही बघितलं असेल छोटासा मोठासा ट्रॅव्हल होता, तो दाखवला तुम्हाला. आणि आता इथं आलं आहे घरी शेवटीला. तर आज मी छोटासाच म्हणजे आज इथे संपवतो ब्लॉग, कारण आपण उद्या टूर वगैरे घेऊ. उद्या नाही जमणार, उद्या जायचं आहे कामावर, तर प्रॉब्लेम झाला आहे तो. तर उद्या जाणार कामावर आणि मग तुम्हाला डायरेक्ट आगमनाच्या दिवशीच मी गाव फिरेल, म्हणजे आपली जी वाडी आहे ती. तर बघूया काय कसं होतं आहे. आता उद्या जाणार मी कामावर. तर आता आपले डेली ब्लॉग चालू करू येतो आहे, कारण उद्यापासून आपल्या बाप्पाची तयारी. तर उद्यापासून प्रॉपर ब्लॉग आपले डेली पडत राहणार आहेत. तर हा ब्लॉग पण इथेच संपूया. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंट सांगा. आणि आपला जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण अशा अजून एका नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्याच ब्लॉगमध्ये. Bye bye.